नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. विष्णू सहस्रनामातील हे श्लोक एक्क्याण्णव ते पंच्याण्णव भगवान विष्णूंच्या विविध दिव्य रूपांचे, गुणांचे आणि वैशिष्ट्यांचे वर्णन करतात. या नामांमधून आपल्याला भगवानाचे सामर्थ्य, धर्मनिष्ठा, दया, सर्वत्र व्यापलेली सत्ता आणि भक्तांना दिलेली आनंददायी कृपा यांचे दर्शन होते. शब्दशः अर्थातून प्रत्येक नामामागील खोल तात्पर्य समजते, तर सारांशातून त्यांचा भावार्थ स्पष्ट होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विष्णू सहस्रनामचे सामर्थ्य आपल्या जीवनात अनुभवून बघा. श्लोक एक्क्याण्णव. भारभृत कथितो योगी योगीशः सर्वकामदा. आश्रमः श्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः. एक्क्याण्णव. भारभृत भार वाहणारा, संपूर्ण सृष्टीचा भार सांभाळणारा, कथितः प्रसिद्ध, वर्णन केलेला, योगी योगाचे आचरण करणारा, ईश्वराशी एकरूप झालेला, योगीशः योग्यांचा स्वामी, सर्वकामदः सर्व इच्छा पूर्ण करणारा, आश्रमः सर्व जीवांना विश्रांती देणारा, श्रमणः तपश्चर्या करणारा, क्षामः क्षीण देह असलेला परंतु बलशाली, सुपर्णः गरुडावर आरूढ असलेला, वायुवाहनः वायूचा वाहन करणारा, वायूप्रमाणे सर्वत्र पोहोचणारा. सारांश. BhagwanVishnu संपूर्ण सृष्टीचा भार सांभाळतात. ते योगांचा स्वामी असून भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. ते तपश्चर्येचे मूर्तिमंत रूप आहेत आणि गरुड व वायू यांसारख्या वेगवान वाहकांवर आरूढ होतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. श्लोक ब्याण्णव. धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयिता दमः. अपराजितः सर्वसहो नियंता नियमोयमः. ब्याण्णव. धनुर्धरः धनुष्य धारण करणारा, धनुर्वेदः धनुर्वेदाचा जाणकार, दंडः न्यायासाठी दंड करणारा, दमयिता संयम शिकवणारा, दमः स्वतः संयम असलेला, अपराजितः कधीही हरलेला, सर्वसह सर्व काही सहन करणारा, नियंता नियंत्रण करणारा, अनियमः स्वतः कोणत्याही नियमांनी बांधला नसलेला, अयमः मृत्यूवरही नियंत्रण असलेला.
सारांश, भगवान न्यायप्रिय आहेत. ते धनुष्यबाणाने धर्मरक्षण करतात, दुष्टांचा दंड करतात, संयमाचे प्रतीक आहेत आणि मृत्यूलाही नियंत्रित करतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुढील भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. श्लोक त्र्याण्णव. सत्ववान सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः। अभिप्रायः प्रियार्होर्हः प्रियकृत प्रीतिवर्धनः। त्र्याण्णव. सत्ववान सद्गुणांनी युक्त, सात्विकः सात्विक स्वभावाचा, सत्यः सत्यस्वरूप, सत्यधर्मपरायणः सत्य व धर्मासाठी समर्पित, अभिप्रायः उत्तम विचार असलेला, प्रियर्हः प्रेम करण्यास योग्य, अर्हः पूजनीय, प्रियकृत प्रिय कृती करणारा, प्रीतिवर्धनः प्रेम वाढवणारा। सारांश, भगवान सत्य, धर्म, सात्विकता आणि सद्गुणांचे मूर्तिमंत रूप आहेत. ते भक्तांच्या जीवनात प्रेम, स्नेह आणि आनंद वाढवतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्लोक चौऱ्याण्णव. विहायसक्तिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः। चौऱ्याण्णव. विहायसक्ती आकाशमार्गे गती करणारा, ज्योतिः प्रकाशस्वरूप, सुरुचिः अत्यंत सुंदर तेज असलेला, हुद्भुग यज्ञातील आहुती स्वीकारणारा, विभुः सर्वत्र व्यापलेला, रविः सूर्य, विरोचनः प्रकाश पसरवणारा, सूर्यः तेजाचा स्रोत, सविता सृष्टी निर्माण करणारा सूर्य, रविलोचनः सूर्यसमान डोळे असलेला। सारांश, भगवान तेज, प्रकाश आणि सृष्टीचे मूळ आहेत. ते सूर्याप्रमाणे जीवनदायी आणि प्रकाशमान आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढील भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. खाली कमेंटमध्ये लिहा नमो भगवते वासुदेवाय. श्लोक पंच्याण्णव. अनंतो हुद्भुग्भोक्ता सुखदो नैकजोगरजः अनिर्विण्णः सदामर्षी लोकाधिष्ठान भूतः। पंच्याण्णव.
अनंतः अंत नसलेला, हुद्भुग यज्ञाहुतीचा भक्षक भोक्ता सर्वाचा भोग घेणारा, सुखदः आनंद देणारा, नैकजः अनेक जन्म घेणारा, अग्रजः मोठा भाऊ प्रथम जन्मलेला, अनिर्विण्णः थकणारा, सदामर्षी नेहमी क्षमा करणारा, लोकाधिष्ठान जगाचे आधारस्थान, अद्भुतः अद्भुत स्वरूप असलेला। सारांश: भगवान अनंत, अद्भुत, सृष्टीचे आधार आणि आनंददायी आहेत. ते नेहमी क्षमाशील आणि जगासाठी आश्रयस्थान आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुढील भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. एकत्रित एकूण सारांश: या पाच श्लोकात भगवान विष्णूंचे योगीश्वर, धर्मसंरक्षक, सत्यस्वरूप, तेजस्वी आणि अनंत रूपांचे वर्णन आहे. ते सृष्टीचे भारवाहक, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे, संयमाचे मूर्तिमंत उदाहरण आणि सूर्याप्रमाणे जीवनदायी आहेत. ते अनंत, अद्भुत आणि सृष्टीच्या प्रत्येक कणात व्यापलेले आहेत. या NamSmaran आतून भक्ताला शांती, शक्ती, प्रेम आणि ईश्वरी कृपेचा अनुभव येतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा करा चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, जेणेकरून पुढील भाग तुम्ही चुकवणार नाही. वास्तू टिप: झोपेच्या खोलीत लाल किंवा काळ्या रंगाचा अतिरेकी वापर टाळा. वापर टाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खाली कमेंटमध्ये लिहा तुमचा आवडता विष्णू सहस्रनाम श्लोक कोणता. बी नमो भगवते वासुदेवाय. पुढील भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा.